भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी ते बूथ प्रमुखांपर्यंतच्या विकास कामांबाबत संवाद साधून विकास कामांसह इतर समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याच्या हेतूने आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडून शहर मध्य मतदारसंघात प्रभाग चलो अभियान कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. प्रभाग चलो अभियानाअंतर्गत आमदार देवेंद्र कोठे संबंधित प्रभागातील पदाधिकारी ते बूथ प्रमुखांपर्यंत सर्वांशी विकास कामांबाबत संवाद साधणार आहेत. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आपल्या प्रभागात बूथ परिसरात पक्षाचे काम करताना येणाऱ्या अडचणी, त्यावरील उपाय, जमेच्या बाजू, पक्षाची भूमिका, पक्ष विस्तारासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांचे अपेक्षित योगदान आदी विषयांवर आमदार देवेंद्र कोठे चर्चा करणार आहेत. यात प्रभागाचे नगरसेवक, मंडल पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, आजी माजी नगरसेवक, शहर पदाधिकारी यांचा समावेश आहे. या कार्यक्रमांना संबंधित प्रभागातील नगरसेवक, मंडल पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, आजी माजी नगरसेवक, शहर पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन आमदार देवेंद्र कोठे यांनी केले आहे.